Shahapur तालुक्यातील बार व परमिट रूम धारकांनी घेतली शहापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांची भेट. शहापूर तालुक्यातील अनधिकृत ढाबे, चायनीज सेंटर व अवैधरित्या होणारी दारू विक्री बंद करण्याची शहापूर तालुक्यातील रेस्टॉरंट व बार मालकांनी निवेदन देऊन केली पोलिसांकडे मागणी. अवैध दारू विक्री व अनधिकृत ढाबे व चायनीज सेंटरमुळे परवानाधारक बार व परमिट रूम यांच्यावर यांच्या धंद्यावर होत आहेत परिणाम. अवैधरित्या हॉटेल, बियर शॉप व चायनीज सेंटरमध्ये होणारी दारू विक्री व दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याची केली मागणी. शहापूर पोलीस स्टेशन या मागणीबद्दल काय कारवाई करते याकडे लागले सर्वांचे लक्ष. पत्रकार योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.